हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो.
मग वाशिंद पी एचच्या समोर जो कचरा कुंडी वगैरे आहे त्याच्यामुळे कुत्र्यांचं तिथे रहिवासी असतो जास्त प्रमाणामध्ये आणि येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना त्याचा त्रासही होत असतो आणि त्याच्यामुळे हे प्रमाण जास्तच आहे. श्वानदंशाचा आम्ही आमच्याकडे जेवढे असतील तेवढी त्यांना आम्ही उपचार देण्याचा प्रयत्न करतो. ज्यावेळी आमच्याकडे उपलब्ध नसेल त्यावेळी आम्ही त्यांना जवळच्या उपजिल्हा रुग्णालय शहापूरमध्ये त्यांच्या उपचारासाठी पाठवतोच, पण आम्ही त्यांना इथेच जास्तीत जास्त उपचार देण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळेच तुम्हाला दिसत असेल की आम्ही त्यांना उपचार दिलेलेच आहेत. जानेवारीपासून जेवढे जेवढे रुग्ण आमच्याकडे आले ते सगळे आमच्या ऑन पेपर आहेत आणि त्यांना आम्ही.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. धक्कादायक, वासिंद शहरात भटक्या कुत्र्यांची दहशत. वासिंदमध्ये दोनशे चौतीस जणांना श्वानदंश, ग्रामपंचायत प्रशासनाचे मात्र दुर्लक्ष. वासिंद शहरात भटक्या श्वानांची आणि त्यामुळेच पिसाळलेल्या श्वानांची संख्या वाढीस लागलेली आहे. दरम्यान वासिंदमध्ये तीन महिन्यात दोनशे चौतीस नागरिकांना श्वानदंश झाल्याची घटना घडली आहे. प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये वेळीच उपचार मिळत असले तरी नागरिकांमध्ये विशेषतः लहान मुलांमध्ये भटक्या कुत्र्यांची दहशत आहे. ग्रामपंचायत प्रशासनाकडून घनकचरा व्यवस्थापन व्यवस्थित केले जात नसल्याने जागोजागी कचऱ्याचे ढीग साचले जात असल्याने या ठिकाणी भटक्या कुत्र्यांचा वावर अधिक असतो. खाद्याच्या शोधात भटके कुत्रे टोळ्या करून वावरताना दिसतात. रात्रीच्या वेळी दुचाकीवरून जाणाऱ्यांचा पाठलाग कुत्रे करीत असल्याने तोल जाऊन अपघाताच्या घटनाही घडल्या आहेत. लहान मुलांनाही भटके श्वान लक्ष्य करीत आहेत. या भटक्या श्वानांपैकी काही पिसाळल्याने अनेकांना श्वानदंश करण्याच्या घटना वासिंद शहरात वाढीस लागलेल्या आहेत. वासिंद प्राथमिक आरोग्य केंद्रात मागील तीन महिन्यात दोनशे चौतीस श्वानदंशांच्या घटना घडल्या असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला असून यावर वासिंद ग्रामपंचायत प्रशासन मात्र मूग गिळून गप्प बसले आहेत. दोनशे चौतीस श्वानदंशाच्या घटनांमध्ये ऑक्टोबर महिन्यात त्र्याहत्तर, नोव्हेंबर महिन्यात पंच्याहत्तर तर डिसेंबर महिन्यात शहाऐंशी घटना घडल्याचे धक्कादायक आकडे समोर आले आहेत. तर तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत छत्तीस नागरिकांना श्वानदंश झाला आहे. मागील तीन महिने आणि दिनांक तेरा जानेवारीपर्यंत शून्य ते अठरा वयोगटातील बेचाळीस मुलांना, एकशे पन्नास पुरुषांना तर अठ्ठ्याहत्तर महिलांना श्वानदंश झाला असल्याची धक्कादायक आकडेवारी समोर आली आहे. यात कुत्रा चावल्याने लहान मुले जखमी झाली होती. शाळेत जाणाऱ्या तसेच मैदानात घरासमोर खेळणाऱ्या मुलांवर कुत्र्यांची झुंड हल्ला चढवत आहे.
इमारतीखाली रस्त्यावर भटक्या कुत्र्यांचा उपद्रव वाढला आहे. तसेच वासिंद परिसरातील भटक्या कुत्र्यांची नसबंदी केली जात नाही ही देखील मोठी शोकांतिका आहे. तर शहापूर पंचायत समिती गट विकास अधिकारी नम्रता जगताप या गंभीर प्रश्नावर प्रतिक्रिया व्यक्त करत नसून आपण संबंधित विभाग पशुधन विकास अधिकारी डॉक्टर तृप्ती कुलकर्णी यांची प्रतिक्रिया घ्या असे सांगत त्या आज बुधवारी कार्यालयात नसून आपण त्यांची प्रतिक्रिया सोमवारी घ्या असे शहापूर गजालीला सांगितले आहे. श्वानदंशबाबत शहापूर गजाली मागील पंधरा दिवसांपासून ग्रामपंचायत, पंचायत समिती शहापूर गटविकास अधिकारी, सहाय्यक गटविकास अधिकारी यांच्याकडे पाठपुरावा करत आहे. तेव्हा मंगळवारी वासिंद ग्रामपंचायत अधिकारी विशाखा पाटील यांची प्रतिक्रिया मिळाली व बुधवारी गटविकास अधिकारी नम्रता जगताप व सहाय्यक गटविकास अधिकारी राजू भोसले यांच्याकडून श्वानदंशबाबत केलेला पत्रव्यवहार व्हॉट्सअप करण्यात आला. यामध्ये वासिंद ग्रामपंचायतकडून भटक्या कुत्र्यांचे प्रमाण वाढल्याबाबत अकरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पशुधन विस्तार अधिकारी यांना पत्र पाठविल्याचे समजले असून यावर डॉक्टर तृप्ती कुलकर्णी यांनी पुढील प्रमाणे पत्र पाठवले आहे. भटक्या कुत्र्यांचा नागरिकांना त्रास होणार नाही यासाठी ग्रामपंचायत स्तरावर योग्य ती कार्यवाही करून भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा. भटक्या कुत्र्यांच्या बंदोबस्तासाठी आपण मुंबई महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका, मीरा भाईंदर महानगरपालिका, नवी मुंबई महानगरपालिका यांच्याप्रमाणे आपल्या स्तरावर नसबंदी प्रोग्राम राबवू शकता. आपल्या स्तरावर माणसांचे व भटक्या कुत्र्यांचे अँटी रेबीज लसीकरण करता येईल किंवा स्वयंचलित N G Os, animal rescuer यांची मदत घेऊन चावणाऱ्या कुत्र्यांना पकडण्याकरिता विनंती करू शकता. अशी कारवाई केल्याचा अहवाल माननीय गटविकास अधिकारी पंचायत समिती शहापूर व पशुसंवर्धन विभाग पंचायत समिती शहापूर या कार्यालयास द्यावा. आता एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीसला एक वर्ष पूर्ण होईल, परंतु यावर वासिंद ग्रामपंचायतने कोणतीही ठोस उपाययोजना केली नसून ग्रामपंचायत प्रशासन नागरिकांच्या जीवाशी खेळत असल्याचे यावरून स्पष्ट होत आहे. त्याच तारखेला म्हणजे अकरा जानेवारी दोन हजार चोवीसला वासिंद ग्रामपंचायतने तालुका आरोग्य अधिकारी पंचायत समिती शहापूर यांना प्राथमिक आरोग्य केंद्र वासिंद येथे औषध साठा उपलब्ध नसल्याबाबत असा पत्रव्यवहार केला होता. मात्र एक वर्ष उलटून देखील तालुका आरोग्य अधिकारी यांनी वासिंद ग्रामपंचायतला याबाबत कोणतेही उत्तर दिले नाही आणि ग्रामपंचायतने सुद्धा परत विचारणा केल्याचे दिसून येत नाही. ही मोठी शोकांतिका आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये कुत्रा चावण्याचे प्रमाण वाढल्याने शहापूर गजालीने पाठपुरावा केला असता वासिंद ग्रामपंचायतने नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मुख्य अधिकारी नगरपंचायत यांना पत्रव्यवहार करून भटक्या कुत्र्यांना पकडण्याकरिता यंत्रणा मिळावी अशी मागणी केली आहे. त्यामुळे वासिंद शहरात भटक्या कुत्र्यांची दहशत थांबविण्यासाठी ग्रामपंचायत प्रशासन काय उपाययोजना करणार याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे.
आपल्या वासिंद शहरामध्ये गावठी म्हणजे भटक्या कुत्र्यांनी हैदोस घातला आणि खूप म्हणजे वासिंद शहर अक्षरशः या कुत्र्यांमुळे दहशतीखाली आहे. काय सांगाल आपण? ग्रामपंचायत त्यावर काय उपाय करते?
अ, भटक्या कुत्र्यांबाबतचं प्रमाण जे आहे ते दिवसेंदिवस फारच मोठ्या प्रमाणात अ, वाढत आहे. तर याबाबत ग्रामपंचायत प्रशासनाकडे भटक्या कुत्र्यांना पकडण्यासाठी यंत्रणा नसल्याने त्यासाठी ग्रामपंचायतीने पंचायत समिती शहापूर, अ, त्यानंतर नगर परिषद अ, शहापूर यांच्याकडे पत्रव्यवहार केलेला आहे. आणि नगर परिषदेकडे जर अशा प्रकारची अ, यंत्रणा असेल तर त्यासाठी लागणारे जे मूल्य आहे ते ग्रामपंचायत अ, देऊन ती यंत्रणा मागून घेण्याची देण्याची ग्रामपंचायतीला देण्याची ती विनंती अ, शहापूर नगरपंचायतीला केलेली आहे. त्याच पद्धतीनं अ, आम्ही केलेल्या चौकशीनुसार अ, भिवंडी महानगरपालिकेत सध्या ती यंत्रणा कार्यरत आहे. तरी अ, आयुक्त भिवंडी महानगरपालिका साहेबांना अ, आपण निवेदन देऊन त्यांच्याकडून असलेली यंत्रणा आपण लवकरात लवकर उपलब्ध करून घेऊ.
मग इथे जो पशुसंवर्धन विभाग आहे त्यामार्फत काही करता येणार नाही का? कारण त्यांचीही तेवढीच जबाबदारी आहे ना.
पशु पशुसंवर्धन विभागाकडे भटक्या कुत्र्यांना पकडण्यासंदर्भात अशी काही यंत्रणा प्राप्त नाही, त्यांच्याशी मी दूरध्वनीवर चर्चा केलेली आहे.
वासिंद प्राथमिक आरोग्य केंद्रांतर्गत भटक्या कुत्र्यांचा खूप उन्माद माजला असून मागील तीन महिन्यामध्ये जी आकडेवारी पाहिली जाते त्यामध्ये तीन महिन्यात एकशे शहाण्णव आणि आता जानेवारी सुरू झाला असून एकशे पस्तीस पेशंट मिळत आहेत डॉग बाईटचे. काय सांगाल आपण याबाबत?
ॲक्च्युली श्वानदंशांचं प्रमाण भरपूर आहे वाशिंद पी एच सीच्या अंतर्गत. भटक्या प्र कुत्र्यांचं प्रमाणही जास्त आहे. मग वाशिंद पी एचच्या समोर जो कचरा कुंडी वगैरे आहे त्याच्यामुळे कुत्र्यांचं तिथे रहिवासी असतो जास्त प्रमाणामध्ये आणि येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना त्याचा त्रासही होत असतो आणि त्याच्यामुळे हे प्रमाण जास्तच आहे. श्वानदंशाचा आम्ही आमच्याकडे जेवढे असतील तेवढी त्यांना आम्ही उपचार देण्याचा प्रयत्न करतो. ज्यावेळी आमच्याकडे उपलब्ध नसेल त्यावेळी आम्ही त्यांना जवळच्या उपजिल्हा रुग्णालय शहापूरमध्ये त्यांच्या उपचारासाठी पाठवतोच, पण आम्ही त्यांना इथेच जास्तीत जास्त उपचार देण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळेच तुम्हाला दिसत असेल की आम्ही त्यांना उपचार दिलेलेच आहेत. जानेवारीपासून जेवढे जेवढे रुग्ण आमच्याकडे आलेत ते सगळे आमच्या ऑन पेपर आहेत आणि त्यांना आम्ही उपचार दिलेलाच आहे की जेवढे आमच्याकडे श्वानदंशाचे रुग्ण आलेत त्यांना.
मग ह्याच्या ज्या हे आहेत म्हणजे लस जी दिली जाते श्वानदंशाची, त्याच्या वेळच्या वेळी तुम्हाला मिळतं का?
हां, आम्हाला जेवढ्या प्रमाणात म्हणजे तुटवडा होतोच आमच्याकडे ह्या लसीचा, पण आम्ही वारंवार वरती जिल्ह्याला मागणी करतो आणि ते तसे आम्हाला पुरवठा करतातच.
अवेलेबल होते?
पण एवढं प्रमाण आहे की त्याच्यामुळे आम्हाला कधी कधी लस कमी पडते, पण वरच्या लेवलवरून आम्हाला ती पुरवण्याचा सतत प्रयत्न असतो.
आणि आता तुम्ही म्हटलात की वासिंदमध्ये अनेक ठिकाणी कचरा असल्यामुळे कुत्र्यांचं प्रमाण वाढलं आणि ते मेन मार्केटमध्ये असल्यामुळे आणि आता पी एच सी समोर देखील कचऱ्याचं प्रमाण जास्त असल्यामुळे डॉग बाईटचं प्रमाण वाढलंय, काय मग?
वाशिंदमध्ये ग्रामपंचायतीने निय कचऱ्याचं योग्य ते नियोजन केलं पाहिजे, योग्य तो कचऱ्याची विल्हेवाट लावली पाहिजे, ज्या प्रमाणात की जास्त भटकन आणि भटक्या कुत्र्यांचंही काहीतरी नियोजन केलं पाहिजे. पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांमार्फत किंवा काही त्या जे कुत्रे आहेत त्यांची नसबंदी करण्यासाठीही प्रयत्न केले पाहिजेत. कारण एवढं प्रमाण वाढलेलं आहे की आम्हाला लस पण कमी पडते त्यांना देण्यासाठी. आणि हा की त्या वैयक्तिक त्या लोकांनाही प्रॉब्लेमच आहे की वारंवार दोन तीन सात अठ्ठावीस दिवस पी एस एला फेऱ्या मारायला लागतात त्या इंजेक्शनासाठी. त्यांच्या शाळेत किंवा कुठेही त्यांच्या जी का नोकरीधंद्याच्या ठिकाणी जायचं असेल त्यांचं आर्थिक नुकसान पण आहे आणि मानसिक नुकसान पण आहे. ह्या सगळ्याचे जर बघितलं आपण, त्यांचं समाजाचं जर हित आपल्याला जर जाणून घ्यायचं असेल, समाजाचं हित कशात असेल की जे पाया आहे, जो मूलभूत पाया आहे की बाबा आपण कुत्र्यांचे काहीतरी बंदोबस्त केला पाहिजे, त्याबरोबर कचऱ्याचाही बंदोबस्त केला पाहिजे. आणि जे प्रिव्हेन्शनचं काम आहे ते जर झालं तर आम्ही उपचाराचं काम तर देतच असतो, तर ते आम्ही आमच्याकडून उपचार होणारच आहे. पण आपण जर प्रतिबंध केला तर जास्तीत जास्त फायदा जनतेलाच होईल.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.